1 मे जागतिक कामगार दिन. 20 जुलै 1942 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कामगार मंत्री म्हणून सूत्रे हातात घेतली. 1945 साली बाबासाहेबांनी अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला, ज्याचा आजही नोकरदारांना फायदा मिळतो. कामगारांना जो महागाई भत्ता त्या काळी मिळायचा तो महागाई भत्ता अपुरा होता व दरवर्षी वाढणाऱ्या महागाईला तोंड देताना कामगारांना खूप त्रास व्हायचा. म्हणूनच बाबासाहेबांनी निर्णय घेतला की महागाईच्या निर्देशांकाच्या आधारावर महागाई भत्ता देण्यात यावा. आज सर्व कामगारांना मिळणारा महागाई भत्ता हा बाबासाहेबांनी 1945 साली घेतलेल्या निर्णयामुळे मिळतो, हे लक्षात घेतले पाहिजे. याचाच अर्थ मजूर मंत्री असताना बाबासाहेबांनी घेतलेले निर्णय हे कुठल्याही विशिष्ट जातीसमोर न ठेवता समाजातील सर्व जाती धर्माच्या कामगारांच्या हिताचे असतील असे निर्णय घेतले. नोकरदारांसाठी जे काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले ते आतापर्यंत कुणीही केले नाही. महागाई भत्ता, महिलांसाठी प्रसूती रजा, भरपगारी सुट्टीची तरतूद, पेन्शन योजना, वेतन आयोग, कामगारांचे 12 तासाहून 8 तास काम, दिवाळी बोनस ही सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पुण्याई आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कामगार कल्याणाचा मार्ग खऱ्या अर्थाने मोकळा केला असे म्हणता येईल, कारण कामगारांच्या अन्याय अत्याचाराविरुद्ध लढा देऊन अन्यायाला वाचा फोडली आणि आजच्या कामगाराला खरा न्याय मिळवून दिला. भारताच्या नोकरदाराचे हक्क आणि अधिकार सुरक्षित करणारा कोणी असेल तर ते फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कामगार दिनाच्या सर्व बंधू भगिनींना AB9 कडून हार्दिक शुभेच्छा.